नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी सौरभ अजगुळकर सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आज आपण जाणार होतो गुहागर तालुक्यातील कातळे या गावामध्ये आणि तिथे असलेलं पांडवकालीन मंदिर आपल्याला पाहायला जायचं होतं. सर्वप्रथम मी माझ्या गावातून निघून मंदिराकडे जाण्याची वाट पकडली, जी वाट सरळ जुवेकर स्टॉपला जात होती. अर्ध्या रस्त्यात पोहोचलोच होतो तोच पावसाने हजेरी लावली. जुवेकर स्टॉप येण्याच्या आधी आपल्याला एक कातळसडा लागतो, जिथे विविध प्रकारची रानफुलं पाहायला आपल्याला मिळतात. मंदिरात जाण्यासाठी आपल्याकडे खूप उपाय होते, पण आज आपण आपल्या गाडीने जाणार होतो. जुवेकर स्टॉपवरून सोमनाथ मंदिर हे अवघ्या दहा मिनिटाच्या अंतरावर आहे. पाऊस खूप होता, त्यामुळे आपण आपली फोर व्हीलर घेऊन मंदिराकडे निघालो. हे मंदिर पाहण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम आबलोली या गावी यावे लागेल आणि आबलोलीतून तवसाळला जाणारा रस्ता तुम्हाला पकडावा लागेल. तवसाळ गावी पोहोचायच्या पंधरा मिनिटाआधी एक कच्चा फाटा लागतो, जो सरळ सोमनाथ मंदिराच्या दिशेने जातो. कच्चा रस्ता असल्याकारणाने पावसामुळे तो खूप खराब झाला होता, त्यामुळे गाडी मंदिराच्या थोडं वरच्या बाजूला पार्किंग करून आता आपल्याला इथून चालत पुढे जायचं होतं. गाडीतलं सामान घेतलं आणि मंदिराची वाट धरली. पार्किंगच्या ठिकाणापासून सोमनाथ मंदिर अवघ्या दहा मिनिटाच्या अंतरावर होतं. थोडं पुढे चालत आलात की एक चढाव लागतो, जो सरळ मंदिराच्या दिशेने जातो. सोमनाथ मंदिर येण्याच्या आधी आपल्याला दोन घरं पाहायला मिळतात. एक रस्ता जातो त्यांच्या गावामध्ये आणि खालच्या बाजून जातोय तो सरळ सोमनाथ मंदिराच्या दिशेने जातो. ती दोन घरं सोडून पुढे आलात की लगेचच मंदिर आपल्या नजरेस पडतं आणि मंदिराचं दर्शन वरूनच आपल्याला घडतं. सर्वप्रथम आपल्या नजरेस पडतो तो मंदिरापुढील सभामंडप, जो तेथील गावकऱ्यांनी बांधला होता. आणि थोडं पुढे गेलात की नंदी महाराजांचं दर्शन घडतं. नंदी महाराजांचं दर्शन घेऊन आम्ही गाभाऱ्यात प्रवेश केला आणि गाभाऱ्यातील शिवलिंगाचं दर्शन घेतलं. हे मंदिर पांडवकालीन असून मंदिरातील शिवलिंग गावकऱ्यांच्या माहितीनुसार अर्ध्यापेक्षा जमिनीमध्ये धसलं गेलेलं आहे. मंदिराच्या आतील बांधकाम अजूनही लाकडी स्वरूपाचं आपल्याला पाहायला मिळतं. महादेवाचं दर्शन घेऊन मी मंदिराच्या बाहेर पडलो. मंदिराच्या पाठच्या बाजूला गेलात तर मंदिराचा पूर्ण व्ह्यू आपल्या नजरेस येतो. मंदिराचा मूल गाभारा कौलारू असून मंदिराच्या पुढील बाजूस तीन दगडी खांब आपल्याला पाहायला मिळतात. दगडी खांबांच्या बाजूला दोन नंदी महाराज भग्न अवस्थेत आहेत आणि हे भग्न अवस्थेत असलेले नंदी आपल्याला एकच सांगतात की ही लढाई फक्त धर्माचीच होती. मुघली आक्रमणामुळे मंदिराचा फक्त गाभारा आपल्याला पाहायला मिळतो. जर वरून ड्रोन शॉट पाहिला तर मंदिराचा बाहेरील चौतारा आपल्याला नजरेस पडतो. मंदिराच्या खालच्या बाजूला अजूनही दोन मंदिरे आहेत, जी जांभा दगडापासून बनवली गेली होती. तेथील स्थानिक लोकांच्या माहितीनुसार या मंदिर परिसरात खूप छोटी मोठी मंदिरे होती, त्यापैकी एक मंदिर अजूनही आहे त्या परिस्थितीत आहे आणि दुसरं मंदिर भग्नावस्थेत आपल्याला पाहायला मिळतं. बाकीच्या मंदिरांचे भग्नावस्थेत असलेले अवशेष आजही या मंदिर परिसरात आढळतात. मंदिराच्या बरोबर खालच्या बाजूला नदी आहे, त्या नदीच्या दिशेने मी निघालो. मंदिराच्या बरोबर वरच्या साईडला अजून एक चौतारा आहे आणि चौताऱ्याच्या बाजूला अजून एक शिवलिंग आपल्याला पाहायला मिळतं. याच चौताऱ्याच्या बाजूला नदीत जाण्यासाठी छोटा रस्ता बनलेला आहे. रस्ता खूप खराब आहे, त्यामुळे जपून चला.
नदीच्या प्रवाहात अजून दोन मंदिरे जांभा दगडापासून बनलेली आपल्याला पाहायला मिळतात. त्या जांभा दगडांच्या मंदिरामध्ये छोटं दगडी रूपी शिवलिंग आहे. अशी आख्यायिका आहे की नदीला कितीही मोठा प्रवाह आला तरी सुद्धा हे शिवलिंग मंदिराच्या कधीच बाहेर पडत नाही. तर हे होतं काताळे गावातील पांडवकालीन सोमनाथ मंदिर. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन मंदिरामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.